G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील दिवाळी सुट्ट्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दिवाळी सुट्टीमध्ये बदल केला जाण्याची शक्यता आहे. या संदर्भातलं महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून कोणता तो बदल होणार आहे, सुट्टी कशी असणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील.
जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, या अगोदर शासन परिपत्रकाच्या माध्यमातून दिवाळी सुट्टी अठ्ठावीस ऑक्टोबर ते बारा नोव्हेंबर या दरम्यान घोषित करण्यात आलेली होती. तथापि या सुट्ट्यांच्यामध्ये विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बदल होण्याची शक्यता आहे आणि या अनुषंगानं एक परिपत्रक देखील निर्गमित झालेलं आहे. या परिपत्रकाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मराठी, उर्दू व कन्नड माध्यमांच्या सर्व शाळांच्या दिवाळी सुट्टीमध्ये बदल करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याच्यामध्ये मराठी, उर्दू व कन्नड माध्यमाच्या सर्व शाळांना दिवाळी सुट्टी ही पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस अशी जाहीर करण्यात आलेली होती. तथापि या आदेशानुसार दिवाळी सुट्टी ही पंचवीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस अशी जाहीर करण्यात आलेली आहे आणि सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून शाळा सुरू राहतील याची नोंद घेण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे आणि हे पत्र सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांना लागू असणार आहे. अर्थात हे पत्र जे आहे ते सांगली जिल्ह्याचं आहे. याच अनुषंगानं इतर जिल्ह्यातून देखील अशीच पत्र निर्गमित होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या दिवाळी सुट्टीवरती विधानसभा निवडणुकांच्यामुळं संक्रांत येण्याची शक्यता आहे. तर हे होतं अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.